कुठं फिरून राहिला रे तू? हा हो रे सूरज, कुठं फिरून राहिला? आणि त्या पोरीला गेलेले आणत नाही का तू? हा गेली ते पोरगी रागानं तर तू आणत नाही का तिले? इकडं तिकडं इकडं तिकडं हिंडून राहिला, त्या पोरीची चिंता नाही थोडीशी बी? हो रे. बाबा, मी ना हकललं काय तिले? मी ना हकललं का? असेच बोलून राहिले तुम्ही जसं काय मीच जाय म्हणलं तिले. ते गेली ना तिच्या पायानं, मी ना हकललं काय तिले? ते स्वतःच गेली आणि माहितही नाही मला कधी गेली तर. सकाळी उठून पळाली ते. हा सांगितलंही नाही कोणाले, काही नाही. तरी आई गेली ना तिले आणाले. आईले म्हणे, म्हणते नाही येत मी. मग मी काय आणू? मी नाही आणत आता, येत बसन तिच्याच पायानं. तिला वाटते तेव्हाच येऊ दे, जाऊ द्या. ओ, मी नाही जाणार. अबे पण एखादी वेळेस जाऊन तर पाय, जाऊन तर पाय. त्या म्हणल्या ना आली तर आली. हा जाऊन पाय, जाऊन पाय. असं नसते राहत, असं संसार नसते राहत. एकानं पडती घ्या लागते. एक आपल्या याच्यात रायान तोऱ्यात दुसऱ्यानं परती घ्या लागते, तेव्हा संसार चालत असते. असं चालत असते का बे? हा तू आपलं इगो दाखवतं, ते पोरगी गेली रागानं. वा रे वा, अशानं कसं चालन तुमचं वालं? हा जाऊन पाय बरं, जाऊन पाय. मी नाही जात बाबा, मी जात नाही. तिले वाटत ना तेव्हा येईन, मी जात नाही. मी जात नाही म्हणजे नाही जात. जायच्या बहीण मायबीन कसं करायचं कर. हा आता म्हणतही नाही तुले, जा कर, तुम्हाला तुमच्या मतानं करा, आम्हाला काही समजतच नाही तुम्ही. हा करा तुमच्या मतानं. तुम्ही मागे कुठं आहे? तुम्ही मागे कुठं आहे बे? थांबा पाहून येतो मी कुठं आहे तो. हो थांबा, मला नाही दिसून राहिली. स्वयंपाक बनवला नाही बनवला आता आईनं काय माहित, भूकही लागली मला. अरे स्वयंपाक बनवलेला आहे, स्वयंपाक बनवलेला आहे. हा तिला बोलू ना पहिले, तू जा तिला बोलू ना. बरं ठीक आहे, ठीक आहे. असं तिकडं वावरा गिवरा जायचं असन तिले असं. नाही जात म्हणे ना रे ते वावरात, वावरात जात नाही म्हणे, घरीच राहत जाईन म्हणे ना आता. आणि मग वावरात कायले जाईन ते आता? बाबा मीच म्हणलं होतं तिले घरी राहत जा, रोशनी घरी राहते म्हटलं एकटी, तर राहत जा म्हटलं तिले, तर हो म्हणे ते, म्हणून तिले घरी राहायला सांगितलं होतं आईले. पण आता रोशनीच नाही तर ते काय घरी राहीन जी? ते काय राह जाते ते, काल गेली होती आई वावरात, मग काय ते घरी राहणार आहे? गमत नाही काही नाही, जाईन ते आई वावरात.
काय म्हणता जी तुम्ही? आ काय झालं तुम्हाला सागरजी? काय म्हणता? एवढ्या कोण याच्यात बोलावलं मला तुम्ही? माई काही गलती नाही आहे, आईनंच मला सांगितलं होतं कानातलं पाहासाठी. मग त्या रूममध्येच पाहायला सांगितलं तर मी आणि त्याच रूममध्ये पाहिलं. मला काय माहिती आहे सोप्यात आहे बा म्हणून.
तुला तसं नाही म्हणून राहिलो मी राणे, तुले काही कानातल्यासाठी म्हणून राहिलो का मी? काही इकडं काऊन पाहिलं तिकडं काऊन पाहिलं तसं नाही म्हणत आहो मी. मी म्हणत आहो तू स्वतःच्या तोंडानं काऊन म्हणलं का बा मी न घेतलं काय नाही घेतलं काय? आता मी 2-3 दिवस झाले पाहून राहिलो, आई त्यासोबत तर चांगली बोलून राहिली. हा तू तिची सेवा करून राहिली, तिले होऊ शकते आलं असेल तिच्या लक्षात, हा पस्तावा झाला असेल तिच्या बोलण्याचा गिलण्याचा तिले, म्हणून चांगली वागत असेल ती तुझ्यासोबत. मग तुले चांगलं उत्तर द्यायला काय होते? तू काऊन अशी इकडे इकडे राहून राहिली? हा ते जर चांगली बोलत असेल तुझ्यासोबत तर तू चांगली बोल ना. मी थोडी म्हणत आहे का ते इकडे बोलली तर तू तिच्यासोबत चांगली वागवा म्हणून. हा मग मी हाव ना, ते जर तुझ्यासोबत वाईट वागली तर, पण ते चांगली वागून राहिली ना, मग ते काम नाही होय का तिच्यासोबत चांगलं वागायचं?
नाही जी, तसं नाही सागरजी. मला ना आता खरंच आईवर नाही का विश्वास नाही आहे. कधी काय करून ठेवाल्या आणि काय सांगता नाही येत. मग म्हणून ना आता मायावाला विश्वास उडाला, म्हणून मला असं वाटलं का ठेवाल्या बा मला कानातलं पाहिले बोलावलं आणि मायावर चोरी घेते का काय का, मला असं वाटलं म्हणून मी म्हटलं. नाही तर मी कायले म्हणू त्याले.
राणी, विश्वासाची गोष्ट नाही आहे. मी म्हणतही नाही तू विश्वास कर बा म्हणून तिच्यावर. हा, मायावर विश्वास कर म्हणून हे नाही म्हणत मी तुले, पण तिनं स्वतःहून नाही म्हणलं ना तुले? हा, तिले जर त्यावर चोरी लावायची असती तर मी आल्याबरोबर लगेच त्यावर चोरी लावली असती तिनं, लावली नसती का? पण तिनं तुला काही म्हणलंही नाही, तरी पण तू तिच्यावर हे करू राहिली का बा नाही तुमचं म्हणणं आहे का, मी न घेतलं बा असं तसं. हे तुझे बरोबर नाही ना राणी.
आता कसं सांगू मी तुम्हाला हे समजावून? आणि जाऊ दे, तुम्हाला जसं वाटते तसं वाटते. आणि ठीक आहे, मी आईसोबत आता आई जर माझ्यासोबत चांगल्या बोलल्या तर मी चांगलीच बोलीन. मी कायले वाईट बोलणार आहे? तुमची इच्छा आहे ना, ठीक आहे. आणि तुमचं रूमचं काय झालं? रूम करायची का नाही करायची?
मी करायला तयार आहे. तू म्हणशील तर मी करायला तयार आहे, पण मला असं वाटते का आता आई चांगली वागून राहिली ना, तर आपण थांबून जाऊ म्हटलं. हा, 15-20 दिवस थांबून जाऊ, तिचं वागणं जर बदललं तर मग आपण चाललो जाऊ बा, असं माई हे आहे म्हणणं. तू सांग बा काय म्हणतो तर. हा, आता जर ते चांगली वागून राहिली आणि अशा ह्याच्यात गेलं तर बाबाई बी आपल्याला दोष देईन ना मग राणी.
यायनं तर मले सारं पेचातच पाडलं. हां, नाही, आई वागून गिगून राहिली चांगली, बोलूनही चांगल्या राहिल्या, पण काय करावं? यावाल्या माया कितीक दिवस चांगल्या राहीन मायासोबत ह्यावाल्या? यायचं काही सांगता नाही येत मले. यायच्यावाल्या सागरजीच्या आईचं काय माहीत त्याच्या मनात का आहे ना का नाही, काहून अशा करून राहिल्या. तर मी बी कन्फ्यूजच आहे. त्या खरंच माझ्यासोबत चांगल्या वागून राहिल्या का अजून काही खेळ खेळते तर काय माहीत.
काय बडबड करून राहिली हो राणे? हा.
काही नाही, काही नाही. मी जातो म्हटलं तिकडं, अंगण गिंगण झाडून घेतो. अंगण झाडाचं आहे तर अंगण झाडतो. आणि काय पाहिजे आईले? आईले आता उठता बसता येते थोडंसं, तर आता काही टेन्शन नाही त्याईले. आता सांगते त्या बापा किचनमध्ये आले होते तरी माय मांग मांग, आता येते त्याईले उठता बसता.
चांगली गोष्ट आहे ना मग, चांगली गोष्ट आहे. बरं आहे, रिकवर होऊन राहिली आई लवकर, चांगली गोष्ट आहे.
हो, चांगली गोष्ट तर आहे म्हणा, चांगली गोष्ट आहे. बरं बरं, ठीक आहे. मग मी तुम्हाला काही पाहिजे गिजे का? पाणी गिनी आणून देऊ? मग मी अंगण झाडायला जातो, नाही तर मग अंगण झाडता झाडता आवाज द्या ना तुम्ही मला.
काही नाही, काही नाही पाहिजे. पाणी गिनी पेलो मी, फ्रीज जवळ गेलो होतो, पेलो पाणी. जा तू, तुला झाडाचं आहे झाड.
ये आजी, आपण खेळू. आजी, अय आजी.
काय खेळतो रे तू? आ, काय खेळ म्हणतो मले? आ, हो रे, अय रुद्र, काय खेळ म्हणतो आता? शाळेत नाही गेला तो. आ, माय सकाळी सकाळी उठवे त्याले शाळेत जाले, तर शाळेत नाही गेला. बदबद मार खाल्ला त्यानं, पण शाळेत नाही गेलं ते पोट्ट. हा, आणि आता म्हणते आजी येव खेळाले. हा, हो रे, शाळेत काऊन नाही गेला रे?
आजी, माझ्या पोटात दुखत होतं म्हणून नाही गेलो शाळेत. पोटात दुखून राहिलं ना मायावाला, मग म्हणून मी शाळेत नाही गेलो.
पोटात दुखून राहिलं तुया? आणि मग आता खेळाच्या वेळेस नाही दुखून राहिलं का पोटात तुया? हो रे, हा शायन्या वानाचं, मायासारखाच आहे का नाही? नाट केल्या, नाट केल्या वानाचं.
नुसतं बोलत राहतं मला. शाळेत नाही गेलो तर, माझ्या पोटात दुखून राहिलं होतं म्हणतो तर, म्हणून नाही गेलो मी शाळेत. तुला समजत नाही का?
पाय बरं, जेवलो नाही मी सकाळपासून. मग जेवलो नाही.
हो का? कारल्याची भाजी बनवली म्हणून नाही जेवला तू आणि जेवलाही नाही म्हणता आहे ना शायन्या? <laughs> भलंच बदमाश आहे रे तू तर. हा, थांब, येऊ दे त्या बापाले, त्या बापालेच सांगतो. पाय त्या बापाला पाय.
अरे बाबा तर कामावर गेले ना आजी. मग बाबा कसे काय आले हो? हो? हा? बाबा आता मला बोलन काय हो आजी? आजी तू बोलू नको देऊ ना, मारू नको देऊ ना आजी मध्ये.
काऊन बे? हा, शाळेत काऊन नाही गेला बे तू? हो बे, ए रुद्र्या, शाळेत काऊन नाही गेला? त्या मायले अक्कलच नाही ना शाळेत पाठवायचं लेकराले बा म्हणून. हा, तिलेच नेट लागते सकाळी सकाळी उठायचं. काय तुला उठवून ते?
पप्पा, मम्मीला खूप वेळा उठवलं मी ना पप्पा, पण मम्मी उठलीच नाही. मम्मी म्हणे राहू दे, आज शाळेतच नको जाऊ म्हणे तू म्हणे, राहू दे म्हणे. हा, म्हणून मग मी गेलोच नाही.
पाय बाई पोट्ट, <laughs> किती बदमाश आहे बाई हे पोट्ट. हा, मायचं नाव सांगते आणि स्वतः शाळेत गेलं नाही. मायनं किती वेळा उठवलं त्याले. हा, आणि मायचं नाव सांगते. लावते बाई हे नवरा बायकोमध्ये झगडे आता. आपण बोललो तर हे पोट्ट मार खाय ना आता. हा, जाऊ दे. <laughs>
तुही माय कुठं आहे बे? कुठं आहे बे तुही माय? सांग बरं, कुठं आहे तुही माय? सांग.
Mummy, mummy, papa, mummy, mummy, mummy माहित नाही कुठे गेली तर मम्मी.
थांब बरं, आज ना आज हिची चांगली काढतो, इले चांगली काढतो हिची. हा, पोट्याला घरी ठेवते. हा, हप्त्यातून किती कस वेळा घरी ठेवते ही वाली. हा, इले नेट लागते उठाचा नाही, त्या लेकराची शाळा बुडवते ही वाली. हा, इले ना आज पेनाटच धरून शाईले. हा, लस शाईनी बनते ही वाली. हा, आपल्याच मताचा कारभार ना आपल्याच मतानं कारभार. त्या पोट्याला अंगणीनं उठून त्याचा डब्बा करून त्याला पाठवत नाही शाळेत. हा, आज नाही इथं इले चांगला दनादनच काढतो.
अरे ते काय काढायचं काय नाही काढायचं ते मग काढतो, पहिले मला एवढं सांग, ते शीतलीचं काय झालं रे? गेलते ना तुम्ही, सूरज, तू, श्याम्या गेलते वाटते ना, काय झालं रे त्या पोराचं? काय झालं त्या पोराचं? हा, हो रे?
बाबा आई, चांगला पेनाटला त्याले धरून, मस्त पेनाटला त्याले धरून. हा, मग आला जाग्यावर आणि मग पाया गिया पडे. त्याला म्हटलं चाल तुला पोलीस स्टेशनमध्ये नेतो. तर मग पाया पडे, मग माय बहीण आहे, माय बाप आहे, माय माय आहे, असा तसा बोलून राहिला होता. आणि मी तर नेऊनच राहिलो होतो पोलीस स्टेशनमध्ये. श्याम्या तर असा तर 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 करी त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेली, चालच म्हणे दादा म्हणे. हा, पण मग मीच म्हणलं जाऊ दे, पोट्ट वाट्ट आहे, होतेच गलती. हा, पोट्ट्याची जात आहे म्हटलं, सोडून दे म्हटलं, एक वेळा जाईल माफ कर. अजून म्हटलं पोलीस स्टेशनमध्ये त्याचं नाव जाईन, त्याचं हे होईल म्हटलं जिंदगी खराब, एकदाचं पोलीस स्टेशनमध्ये नाव गेलं तर जाऊ दे म्हटलं, दे सोडून. मग त्याले मग तोच म्हणे दादा असं नाही करणार, दादा असं नाही करणार. आता एक वेळा सांगितलं त्याले, डबल त्याला करू दे ना, पण करणारच नाही आहे तो आता.
देऊन द्या लागत होतं रे पोलीस स्टेशनमध्ये. अशा पोट्ट्याचं काय आहे? हा, देऊन द्या लागत होतं. ह्या पोट्ट्याचं काही गॅरंटी आहे का रे ह्या पोट्ट्याची?
चांगल्या घरचं पोट्ट दिसलं इथे, राहिनी म्हणावं बोलण्यात आलं नाही, चांगल्या घरचं पोट्ट दिसलं म्हणून म्हटलं जाऊ द्या, एक वेळा माफ करा, जाऊ द्या म्हटलं. आलं ते जागेवर आलं, आता नाही करणार. गेलं तर मग हाव ना, मग देतो मी त्याले, सांगतो मग त्याले कसं आहे तर.
आणि ते पोट्टी शीतली, शीतली काही बोलली गिलली का तुझ्यासोबत का नाही बोलली? एवढं करू नाही काही तिले बोलायचं नाही, घेणं देणं नाही?
नाही नाही, तसं किसं काही नाही आई, मीच नाही बोललो तिच्यासोबत. आपलं काम होतं, आपण केलं आपलं कर्तव्य भावाचं पूर्ण. ते पाहत बसून तिचं आता आपल्याला काय करावं लागते मग. तिला त्रास होता, तो त्रास दूर झाला ना, बस एवढंच महत्वाचं होतं. बोललो नाही बोललो, बोलू नको बोलू देऊ ना, काय फरक पडून राहिला आपल्याला?
हा, ते बी आहे म्हणा, ते बी आहे.
कुठं आहे याची माय? कुठं आहे व? आई, याची माय कुठं आहे?
असं ना घरातच घरातच असन, काही साफसफाई की करताना दिसली बा मध्ये ते. पाय कुठं आहे तर.
आजी, मला आलूची भाजी दे ना बनवून, आलूची चटणी दे ना बनवून मला. मला भूक लागली ना आजी. कारल्याची भाजी नाही का तुम्ही?
चाल बापा, देतो बनवून तुले. रायशील नाही तर तसाच उपाशी. चल, देतो बनवून. नाहीच खाल्ली शेवटी त्यानं कारल्याची भाजी.
चल बाई, दिवाळी ये ना आता, थोडं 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 करत चाल लागन. हां, तेव्हा होईन पूर्ण दिवाळीपर्यंत. एवढं मोठं घर आहे आता, माझी एकटीला माई सासू तर करतच नाही, माई सासू तर वावरातच जाते. पण असं नाही का एक दोन दिवस घरी राहून मला करू लागन बा. काही नाही, आता पासून करत राहिली तर थोडं थोडं लवकर तरी होऊन जाईल. लैला मैं लैला, किसी में लैला, हर कोई चाहे मुझसे मिलना है पहला. जिस दिन दिला दूं तेरा प्यार दिल से, वो दिन आखिरी हो मेरी जिंदगी का. लैला मैं लैला लैला, ऐसे मैं लैला, हर कोई चाहे मुझसे मिलना है पहला.
ए लैला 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 करून राहिली आणि त्या पोराला कोण नाही पाठवलं होतं शाळेत? हा हो, नेट लागते तुला उठाचा आणि त्या पोराला पाठवत नाही. त्याच्या पोरगा काय शिकवलं शाळेत? एवढा फी भरा लागते तर.
अमाय, हे कुठून पधारले रे बाप्पा? कुठून पधारले आणि कुठून नाही तर बाप्पा? तुम्ही ते एकदम भूतावानीच आले ते समोर. हा, आणि आले म्हणून माहीतही पडलं नाही.
ए, जाऊ दे. हा, काढू का ते लैला कसा राहते आता? काढू का? हा, ते पोराला शाळेत कोण नाही पाठवलं तुम्हाला एवढं सांग. किती दिवस शाळा पाडतो त्याचीवाली? हा, हप्ते 2-3-4 दिवस ते घरीच दिसते मला.
जी, त्याच्यात माझी काही गलती नाही आहे. मी ना काहीच नाही केलं. त्याला लय वेळचं उठवलं होतं, मी ना ऐकलंच नाही ते पोट्ट. मग त्याला किती दन दन काढलं आईले विचारा बरं, तरी नाही ऐकलं. जातच नाही म्हणे, जातच नाही म्हणे ते. मग शाळेत जातच नाही म्हणे. आता काऊन नाही जात ना काऊन नाही तर काय माहीत का?
कोण नाही जात म्हणे, ते तर तू नाव सांगते, तू उठली नाही म्हणून.
बरोबर आहे जी, बरोबर आहे. तुमच्याच वानावर गेलं ते, बरोबर तुमच्याच वानावर. त्याला अक्कल नाही, तुम्हाला अक्कल नाही. हा, चाय कोण बनवून दिला तुम्हाला? सकाळी मी उठली नसती, चाय कशी पेले तुम्ही? कोण बनवून दिला चाय?
हो, त्या बहीण माझी चाय तर तूनच बनवून दिला. खोटं खोटं बोलते आहे ना, एवढंसं पोट्ट नाही, खोटं बोलते हे वालं. हा, हे काहून शाळेत कोण नाही झालं चाललं? कालही गेलं नाही, आजही गेलं नाही शाळेत. याच्या जाऊन पाहा लागल.
आईले जाऊन पाहा लागते जी. हा, त्याच्या मॅडमचा फोन आला होता, तुम्ही 3 महिने झाले त्याची फीस नाही भरली तर म्हणून त्याला शाळेच्या बाहेर ठेवते म्हणते. मग ज्या ज्या पोराची फी नाही दिली ना त्या पोराला शाळेच्या बाहेर ठेवते म्हणते, वर्गात बसू देत नाही म्हणते. मग ते पोरगं लाजल्यासारखं होते आणि तुमच्याजवळ सांगत नाही तुम्ही, तुम्हाला भेटते ते पोरगं. मग मला नाही सांगितलं त्यानं घरी. आणि त्या मॅडमचा फोन आला होता, फी कधी भरता, फी कधी भरता. मग मी म्हणलं काऊन रे बाबूची शाळेत नाही जात? तर मॅडम उभी ठेवते म्हणते मला बाहेर. मग बाकीचे पोरं 2-3 आहे म्हणते त्याच्यासोबत ना ते, तुम्हाला फी भरायला काय होते? हा, फी भरावं नाही का? भरले साहेबा तुम्ही लेकराची फी नाही लवकर भरत.
अरे च्या बहीण नाही बी हो गड्या. हा, अहो मला वेळ नाही भेटला. तू जात जा ना मग, तू जात जा ना थोडीशी जाऊन पाच जा शाळेत गिडीत आणि द्यायची त्याची फी भरून. मिस केलं पाहिजे का साला? हा, जाऊ दे, आज आजच्या दिवस राहू दे. उद्या मी त्याला शाळेत घेऊन जातो आणि फी भरतो आणि त्या मॅडमले ना खडसावतो. लेकराला बिलकुल शाळेच्या बाहेर ठेवायचं नाही म्हणतो. हा, म्हणजे फीसाठी लेकराला मग असं चांगलं चुंगलं शिकवते शाळेत, असं नाही तसं नाही, माय बापासोबत चांगलं बोलायचं, मारायचं नाही, हे करायचं नाही, ते करायचं नाही, आणि मग त्याच्यासोबत अशी कोण लागते? हा मॅडम त्याले असं शाळेच्या बाहेर ठेवते आणि त्याच्या मनावर परिणाम नाही होत का मग? बाकीचे लेकरं अंदर आणि आपण बाहेर, हा असा परिणाम थांबते त्यावाली मॅडमची काढतो मी बरं. हा, पैसे आहे तर मला फोन करायचा ना आणि मला मागायचे, देत नाही का पैसे? हा, पैसे तर भेटूनच जाते त्याला, पण हे असं वागवलं शाळेत तर लेकराच्या डोक्यावर परिणाम नाही होत का? हा, फी तर फीच्या जागाने भरणारच आहे आपण माणूस. शाळेत शाळेत टाकल्यावर फी नाही भरणार आहे का त्याची वाली?
नाही नाही, तुमचं बरोबर आहे. ते मॅडमले समजावून सांगायचं का पैसा आहे म्हणा, तो आज राहते उद्या नाही राहत. हा, फी तर भरणारच आहे माणूस शेवटी, पण हे असं जर लेकरायले वागवलं तर काय फायदा मग? हा, आणि शाळेच्या बाहेर ठेवते आणि बसू नाही देत लेकरायले, आणि नाही बसू दिलं तर मग काही फी त्याची हे होते का? हा, आपण तर फी देऊनच राहिलो. मग हे असे मॅडम वागन तर बरोबर आहे का? लेकरायले बाकी लेकरं बसते अंदर आणि यायले बाहेर बसवते, हे बरोबर नाही आहे. तुम्ही जा जा उद्या आणि चांगली काढा त्या मॅडमची. हा, म्हणा शाळेत टाकलं म्हणा आम्ही तर काही फी भरणं नाही होत का म्हणा आमच्याकडून, असं बोला तुम्ही त्याले, त्या मॅडमले.
नाही, बोलाच लागते. उद्या चालून अजून बाहेर ठेवलं गेलं तर आपले काय, मला कधी वेळ भेटते कधी नाही भेटत. हा, होते मागं पुढं, पैसा पैसा होतो शेवटी. हा, लेकरासोबत असं वागणं नाही. उद्या काढतो त्या मॅडमची, थांब बरं, जाऊन चांगली काढतो. माझ्या लेकराला असं कसं तिनं उभं ठेवलं? हा, काढतो आज जाऊन तिची वाली, नाही तर आज दुपारूनच जातो तिच्या शाळेत. असं नसणार, शाळा सुटल्यावर राहते ना मॅडम तिथं?
राहते राहते, मॅडम आगी राहते. बोला तर प्रिन्सिपल सोबत बोला तर त्या मॅडम सोबत.
बरं बरं, मी पाहतो ना, पाहतो मी काय करायचं तर.
अमाय बाई हो, आ ह्या धुऱ्यानं काट्या लावल्या हो या जतीनच्या बाबानं. आता कुठून जावं? बाया घेऊन ये म्हणे पटकन, हा आणि डब्बा घेऊन येतो म्हणे सोबत. आणि ह्या माणसानं तो ह्या धुऱ्यानं काट्या लावल्या. आता कोणता ह्यो रस्ता होता बाई? नाही तर मग तिकडून जा लागन, तो लय लंबा रस्ता आहे तिकडून आहे की. हा, त्या पांदीन जा लागन तिकडून, हा कॅनलच्या इकडून. पण मग आता तिकडून वेळ होईन बाई आपल्याला. निर्मला बाई, डुकरं माकरं राहते ना जी, कौसुबाई म्हणून लावले असन त्या भाऊने इकडून काट्या. चला मग तिकडून जायचं आहे तर चला मग पटकन, वेळ होईन तिकडून आणि मग अजून आम्हालेच म्हणान बाप्पा. आ चला मग चला, कुठून कोणत्या पांदीनं जायचं होय तर चला.
अहो इकडून समोरून जायचं आहे, समोरून जायचं आहे, पण तिकडं आता तो रस्ता बंद आहे का चालू आहे ते बी नाही समजून राहिलं. हा, इकडून काट्या लावल्या, तिकडून नाही लावल्या का काय तर? नाही नाही, काय कौसुबाई तुम्ही बयाडासारख्या बोलता जी तुम्ही. हा.
काऊन वा? काऊन अशी बोलून राहिली हो गंगा तू? काय झालं? त्या कौसुबाईनं काय केलं हो तुले हो? आ तुला चिमटा गिमटा घेतलं काय हो? हो वा? आ बयाड नाही ते हे काय तुझी बोलण्याची पद्धत आहे का गंगे?
काय काय इथंच भांडण करून राहिले हो तुम्ही. हा, वावरात जायचं पटकन तर. अन चला ना वावरात. अहो निर्मलाबाई, मला एक तू सांग, आ जर तिकडला रस्ता बंद असता तर ते भाऊ कसे गेले असते मग? ते केशव भाऊ कसे गेले वावरात? हा, कसे गेले ते केशव भाऊ वावरात? कुठून गेले? इकडूनही काट्या लावल्या आणि अगर तिकडूनही काट्या लावल्या तर मग ते गेले कसे? खासर गिसर तर इथंच आहे. आ मग कसे गेले ते वाले वावरात तर गेलेच असन ना?
अमाय बाई, हो गड्या, हा हो गड्या, हो. अन केशव भाऊ कसे गेले असन? कौसुबाई, चला तिकडून, कुठून रस्ता आहे ना तिकडून चला, कुठून नाही कुठून असनच.
आणि नसन ना आपल्याजवळ ये आहे तर आपण रस्ता काढू. हा, तिथून काट्या काढू आणि तिथून चाललं जाऊ. हा, चला जाऊ समोर, पाहू रस्ता कुठून आहे कुठून नाही तर. काय म्या तोंडाची गंगी आहे व. हा, इले निवय बोलायची अक्कल नाही आहे या गंगीले. मलेच म्हणते, काही बोलून राहिली पागलवानाची. हा, आता मला नाही माहित बाई रस्ता ते कुठून ते केला ना कुठून नाही तर नवीन आता मी म्हणलं बापा चला चला या इकडून, असं नसा रस्ता आणि नसं नाही तरी करू या न चला. स्वतःलेच अक्कल नाही आहे आणि सांगते कौसुबाई. हा, अं, बोलत नाही बोलत नाही, अशी दाखवते मिठी छुरी. हा, पण बोलत नाही तर काय. अंजनी बाई, पटपट यावं, पहिलेच उशीर झाला. या बरं, या मग घरी जायच्या वेळेस उशीर होईन बरं. आमा, इकडून रस्ता आहे हो, इकडून आहे हो रस्ता. या हो, या हो, आय ये हो गंगे, ये ये अंजनी बाई ये बरं. आहे हो, आहे हो, आहे हो रस्ता आहे हो, इकडून आहे हो. दिसला नाही हो माझ्या डोळ्यांना, रस्ता आहे इथून या. चला बापा चला. आता कसा रस्ता दिसलाय हो. हा, आता लगेच रस्ताही दिसला आता. चाल बापा. गहू आली बापा या बायासोबत. हा, चंदासोबत गेली असती तर बरं झालं असतं, पण चंदा हे निर्मलाबाई आहे म्हणून इकडे आली नाही. हा, आणि बबिता तिच्यासोबत गेली. मी म्हटलं बबिताला तिच्या बहिणीसोबत पाठव आणि मला येऊ दे तिकडं म्हटलं. नाही ऐकली माया मतानं. चल बापा, आता या बोर बायासोबत राहावं लागेल मला.
आता बरं वाटते काय हो सविते? आता बरं वाटते? हा, आता तर उठता बसता येते वाटते तुले.
हो, येते आता, उठता बसता येते, आता चालता येते थोडं थोडं थोडं. काय बरं चालतो. हा, त्या राणीने म्हटलं दे अंगण झाडतो म्हटलं मी, तर ते नाही दिलं बाई फडामध्ये. राहू द्या म्हणते आई, तुम्ही बसा म्हणते, अजून सागरले दिसन म्हणते तर मलेच बोलन म्हणते. मी म्हणलं नाही बोलत आ मी झाडतो म्हटलं, तर ते नाही ऐकली. तर मी म्हटलं जाऊ दे आता, हे ऐकतच नाही तर मी म्हटलं राहू दे आणि म्हणून बसली इकडे येऊन.
जाऊ दे, करते तर करू देत जा. आता हे 2 दिवस तू आराम कर चांगली, आता कर मग आहेस कर नाही मग करू लागत जातो. आता करते ना ते पोरगी, त्या पोरीला सेवा केली होती वाली सविते. आणि तू तिच्यासोबत कशी माव वागत होती? हा, काय काय बोलली तिले, काय काय शिवा दे. हा, पण पोरगी चांगली आहे मात्र, ती चांगली आहे पोरगी.
नाही नाही, सेवा गिवा केली मात्र तिनं, सेवा गिवा केली, त्याला नाही नाही म्हणता येत. केली केली सेवा गिवा केली. आणि का बा तुम्ही शेतासाठी ते पोरगं पाहिले गेले तर काय झालं हो त्या पोराचं? हा, काय झालं?
अरे उठ, ते पोरगं काही कामाचं नाही आहे. इस्टेट आहे त्याच्या घरी लय. हा, दोन तीन घर आहे, वावर शेत आहे, पण काही कामाचं नाही म्हणते ते पोरगं. हा, ते काही नाही, आपण शेताले रिस्कच नाही द्यायचं तिथं, म्हणजे करायची नाही सोयरीक तिथं.
काऊन नाही करायची सोयरी बाबा? तुम्हीच तर म्हणत होते ना दोन तीन घरं आहे, वावर शेतही आहे म्हणून, मग काऊन नाही करायची म्हणता? आणि भाऊ किती काय ते?
दोघं भाऊ आहे, दोन बहिणी आहे. पत्ता काढला मी ना आजूबाजूले. एक गावातलं माणूस आहे चांगला म्हणत त्याले, दारोडा पोरगा आहे म्हणते एक नंबरचं. मग काय कामाचं असं पोरगं मग?
अमाय बाई, दारुडा आहे का जी? हा, नाही बापा, गरीब असलं थोडंसं चालते, कमी पैशानं असलं चालते बापा. हे शौकवाले लोकांना नाही द्यायचं बापा पोरगी. मग पोरगी नाही काढत आपली वाली, दोन्ही पोरी दिवस नाही काढत बापा.
म्हणलंच नाही म्हणलं मी ना, म्हणलंच नाही कोण म्हणलं नाही. त्याचा बाप तर लय मागं लागला, पोरगी तुमची दाखवा, पोरगी तुमची दाखवा. मग फोटो गिटो पाहिलं ना, त्याच्यामुळे ती पोरगी आपली आवडली त्याले. पण मग मी म्हटलं नाही नाही, पोरीचं लग्न नाही करायचं म्हटलं, आता सध्या 2-3 वर्ष लग्न नाही करायचं म्हटलं, पोरी शिक्षणाची आहे म्हटलं. असं काहीतरी त्याले बहाणा करावा लागला.
आपली मोठी पोरगी श्वेता, तिचं करावं लागेल ना आपल्याला, करावं लागेल ना लवकर, 1-1.5 वर्षात उरकावं लागते तिचं. ते 23-24 वर्ष चालू झालं ना आता तिला. 23-24 वर्ष, हो, 24 वर्ष आहे ना तिला आता चालू. तिला लवकरात लवकर पाहा लागते आपल्याला पोरगं. आणि जाऊ दे, काय टेन्शन नका घेऊ, भेटतेच भेटते पोरं. पोराचं काय आहे तेवढं, दोन पैसे कमी असले चालन, पण असे शौक पाण्यावाले नाही पाहिजे बापा मला माझ्या पोरीसाठी.
आई, कोणासाठी पोरगं पाय म्हणून राहिली हो? कोण झालं 23-24 वर्षाचं हो आई?
अरे आपली श्वेता रे, श्वेताची गोष्ट करून राहिली. आता तिले 23 होईन का नाही पूर्ण, आणि 24 लागन तिले 2-3 महिन्यानं आता. तर पोरगं बाबा पाहून राहिले तिच्यासाठी. तर असंच होय, मी म्हटलं दारोडे मारोडे नाही पाहिजे बा, दोन पैशानं कमी असलं चालन, पण चांगला पोरगा पाहायचा असं म्हणत आहे मी.
शिकून राहिली ना आई, पण ते शिकू दे ना. हा, सर्व्हिसवर लागन तर अजून चांगला पोरगा भेटन.
लय झालं मग आता शिक्षण, अंगाच्या वर होऊन राहिलं शिक्षण. काय करतं? नाही लागली म्हणजे सर्व्हिस, मग काय करतं? सर्व्हिस काय आपल्या हातची आहे? तू काय बरं एवढा शिकला आहे तर प्रायव्हेट कॉलेजमध्येच करून राहिला का नाही? हा, राहू दे. होईल आता चांगला पोरगा पाहू तिच्यासाठी. सर्व्हिस गिर्विसची काही एवढी आपल्याला जरूरत नाही आहे.
मग नाही तर काय रे, हा, पोरीचीच जात होय काय, लवकर उरकलेलं बरं राहते. मग बिनफालतू पोरीले ठेवत बसा मार वयाचं होतपर्यंत घरी.
आपण आई, तिची जर इच्छा नसेल तर लग्न करायची हो मग हो. हा हो आई, मग काय तिला जबरदस्ती करशील काय? आता ते हॉस्टेलमध्ये आहे, आता 2-3 महिन्यांत तिचं होई नाही पूर्ण. हा, ते याचं कॉलेजचं, तर आता तिच्या विरुद्ध करतं काय मग लग्न आता तू?
नाही नाही, ते पलीकड नाही जात आपल्याला, मायबापाच्या पलीकड नाही जात ते. पोरगी काही लाईनी लय शायनी आपली संध्या, मोठी नाही आहे, मोठी ऐकते, मायबापाच्या मतानं ऐकते.
पापा, आता तुम्हाला काय वाटते तर पा तुम्ही करा. ते जर हो म्हणा तर ठीक, चांगलीच गोष्ट आहे.
आम्हालाच पाहा लागन आता, आम्हाला नाही पाहा लागन तर कोणाला पाहा लागन? आता तुला तर तू याला करून घेतलं बहिणीच्या पहिलेच. हा नाही, त्या पोरी तर वाईट नाही आहे म्हणतो मी, पोरगी चांगली आहे ते, पोरगी चांगली आहे, लेकरू चांगल्या घरचं आहे ते. हा, मायबापान तिले चांगले संस्कार दिले. विषय तो नाही, त्या पोरीचा विषय नाही म्हणत आहे मी, पण तुले तुझे कर्तव्य होतं, बहिणीचं पहिले होऊ द्यायला लागत होतं, मग तू करता नाही, पहिले उरकून घेतलं तुला तिचं. आता त्याच्या यांना थोडंसं पाहुण्याचं उतराले हेच होते ना कमी जास्त. हा, भावानं करून घेतलं आणि बहिणीचं राहिलं असं होते मग.
बाबा, मी नाही करणार होतो, माझ्या दोन्ही बहिणीचं पहिलेच करणार होतो मी. पण आता हिची राणीच्या इकडली सिच्युएशन अलग होती म्हणून मला करावं लागलं आता. मग ती तिचं घरचं वातावरण वेगळं होतं म्हणून लवकर करावं लागलं. असं काही नाही बाबा, असं काही नाही. आजकालचे पोरं हुशार आहे आणि समजदार आहे, असं काही पहिल्यासारखे वागत नाही ते. एवढा नका विचार करू तुम्ही.